अमळनेर येथे भव्य कुस्ती दंगलचे आयोजन. युवकांमध्ये शरीर सहनशीलता, व्यायाम आणि आरोग्य यांची जाणीव निर्माण करणे हा स्पर्धेचा मुख्य उद्देश. नगरसेवक प्रताप आबा शिंपी, जीवन पवार, पैलवान पवन शिंपी, पैलवान सूरज शिंपी, अमोल चौधरी व सागर शिंपी यांच्या नेतृत्वाखाली जय हिंद व्यायामशाळा आणि राजे शिवाजी मित्र मंडळ या प्रतिष्ठित संस्थेकडून छत्रपती शिवाजीनगर, अमळनेर येथे भव्य कुस्ती दंगलांचे आयोजन करण्यात आले. या अतिशय ऊर्जावान आणि मनोरंजक स्पर्धेचा मुख्य उद्देश युवकांमध्ये शरीर सहनशीलता, व्यायाम आणि आरोग्य यांची जाणीव निर्माण करणे हा होता. कुस्तीच्या आरंभी गदा आणि प्रथम बक्षीस अकरा हजार रुपयांचे मानकरी ऋतिक राजपूत, धुळे यांनी पटकावून विजय स्वीकारण्याचे दिमाखदार प्रदर्शन सादर केले. उपविजेता म्हणून विपुल जावळकर, पाचोरा यांनी आपली क्रीडा कौशल्य दाखवून बक्षीस पटकावले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी बबलू पाटील, मधु चौधरी, गिरीश पाटील, पवन चौधरी, सुनील पाटील, दीपक चौधरी आणि पैलवान भोमेश यांच्या योगदानाने नाश्ता, जेवण व पाण्याची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली. पंचमंडळी म्हणून पैलवान रावसाहेब, पैलवान विनोद, पैलवान संजय आणि पैलवान विठ्ठल यांनी कुस्ती दंगलाच्या सर्व कार्यक्रमाची अचूक यथासमय देखरेख केली. सूत्रसंचालनाचे कार्य प्रवीण पाटील व अरुण पाटील यांनी पार पाडले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मंगळग्रह मंदिर अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले सर, संदीप जोशी, डॉक्टर हजारे, उद्योगपती विनोद भैया पाटील, डीवायएसपी अमळनेर, धुळे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, चेतन सोनार, बिल्डर प्रशांत निकम उपस्थित होते. आयोजकांनी केवळ क्रीडाप्रेमींना नवचैतन्य देण्यापुरते थांबून राहिले नाहीत, तर त्यांनी युवकांमध्ये आरोग्य, शारीरिक तंदुरुस्ती व व्यायामाचे महत्त्व अधोरेखित करण्याचा अमूल्य संदेशही दिला. भविष्यात अशाच प्रकारच्या स्पर्धाद्वारे अनेक मल्ल तयार होतील. नियमितपणे या उपक्रमाची पुनरावृत्ती करून समाजात शारीरिक प्रशिक्षणाचे महत्त्व वाढवण्याची नम्र अपेक्षा व्यक्त केली. एकंदरीत हा कुस्ती दंगल एक यशस्वी नमुना सिद्ध झाला असून त्यात सहभाग घेणाऱ्यामध्ये आत्मविश्वास, संघभावना आणि आरोग्याबद्दलची जागरूकता वाढली आहे. अशा उपक्रमामुळे युवकांमध्ये शारीरिक क्षमता व क्रीडाप्रेमाला नवचैतन्य प्राप्त होईल, असे मनोगत याप्रसंगी व्यक्त केले.